नमस्कार. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण नवीन वर्ष सुरू होण्याआधी जर तुम्ही घरामध्ये या चार पवित्र वस्तू आणल्या तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आर्थिक अडचणी दूर होतात, मन शांती, समाधान, सुख समृद्धी वाढते आणि स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घरावर कायम राहतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, घरात योग्य वस्तू असतील तर संकट दारातच थांबते. पहिली वस्तू तुळशीचे रोप. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वास. नवीन वर्षाआधी घरात तुळस आणल्यास दरिद्री निघून जाते. घरामध्ये शांतता नांदते, देवकृपा वाढते. कशी आणावी? गुरुवार किंवा शुक्रवारी सकाळी आणावी. पाय धुवून आणावी, मन शांत ठेवून. चूक करू नका काय तर सुकलेली तुळस घरात ठेवू नका. संध्याकाळी तुळशीला हात लावू नका. स्वामी समर्थांचा संदेश आहे की तुळस असेल तिथे मी नक्कीच असतो. वस्तू क्रमांक 2, अखंड दीपक, तुपाचा दिवा. नवीन वर्षाच्या आधी तुपाचा अखंड दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे फायदे काय होतात? अडकलेली कामे पूर्ण होतात, घरात सकारात्मक स्पंदन वाढते आणि घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. दिवा कसा लावावा? देवघरात पितळी किंवा मातीचा दिवा रोज संध्याकाळी लावावा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, दिव्याचा प्रकाश जिथे तिथे अंधार केव्हाच टिकत नाही. वस्तू क्रमांक 3, धान्याचा कलश. घरात तांदूळ, गहू, डाळी भरलेला कलश ठेवल्यास कधीही अन्नाची कमतरता राहत नाही. लक्ष्मी स्थिर राहते, घरात समृद्धी वाढते. कसा ठेवावा कलश? तर स्वच्छ तांब्याचा किंवा स्टीलचा कलश, त्यामध्ये तांदूळ आणि हळद टाकावी. त्यावर नारळ ठेवावं. वस्तू क्रमांक 4, चांदीचे नाणे, श्री स्वामी समर्थ फोटो. नवीन वर्षाआधी घरात चांदीचे नाणे किंवा स्वामी समर्थांचा फोटो आणा. लाभ काय होईल? तर तुमच्या घरात ग्रहदोष कमी होतात, संकटातून मार्ग निघतो, मनाला आधार मिळतो. विशेष उपाय, स्वामी समर्थ फोटोसमोर रोज एक वेळेस श्री स्वामी समर्थ जप करा 11 वेळेस. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घर झाडून गंगाजल शिंपडा किंवा गोमूत्र, दिवा लावा, स्वामी समर्थांचे स्मरण करा. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर लाईक करा, स्वामी समर्थ भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला हाईप नक्की द्या. धन्यवाद.